पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ, तर पेन्शन रक्कममध्ये होणार दुप्पट वाढ. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आता 1 फरवरी 2025 पासून आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आता या अर्थसंकल्पाकडे अनेक लोकांचे लक्ष लागलेले आहे. यामध्येच आता पेन्शन योजनेचा संबंधित एक मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता पेन्शनधारकांना मिळणारी पेन्शन रक्कम वाढवण्याची योजना सरकार करत आहे. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पेन्शन रक्कम होणार 10,000 रुपये. सध्या अटल पेन्शन योजनेतून 1,000 ते 5,000 रुपयांची पेन्शन दिली जात आहे. ती योगदानावर आधारित आहे. परंतु येत्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी एक महत्त्वाची घोषणा होऊ शकते, ज्याद्वारे आता किमान पेन्शन रक्कम 10,000 रुपये होण्याचीही दाट शक्यता आहे. या योजनेचा उद्देश गरिबांना आणि असंघटित क्षेत्रातील कामकाजी व्यक्तींना निवृत्ती वयात आर्थिक मदत प्राप्त करणे असून हा निर्णय झाल्यास पेन्शनधारकांना 1 फरवरी नंतर मोठा फायदा मिळणार आहे.